Sindhudurg जिल्ह्यातील शस्त्रपरवानाधारक हे शस्त्रपरवान्याच्या प्रतीक्षेमध्ये असताना या परवानाधारकांना शस्त्रपरवाने न देता sindhudurg जिल्ह्याबाहेरील व भाजपाचे कार्यकर्ते तसेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे निकटवर्तीय यांना sindhudurgचे तत्कालीन व विद्यमान जिल्हाधिकारी यांच्याकडून शस्त्र परवाने देण्यात आले आहेत. आर्थिक व्यवहारातून हे परवाने वाटप केल्याचा गंभीर व खळबळजनक आरोप आमदार वैभव नाईक यांनी आज पत्रकार परिषद घेत केला. याबाबत राज्याचे मुख्य सचिव यांच्याकडे दोन्ही जिल्हाधिकाऱ्यांची तक्रार करण्यात येणार असून या प्रकरणाची चौकशीची मागणी करण्यात येणार असल्याची माहिती आमदार वैभव नाईक यांनी दिली. या परवाना वाटपामध्ये शाहू गुजर नावाच्या तलाठी यांचाही समावेश असून मुख्यमंत्र्यांच्या निकटवर्तीय यांना देखील sindhudurg जिल्ह्यातून शस्त्र परवाने वाटप करण्यात आल्याची माहिती आमदार वैभव नाईक यांनी दिली. तसेच काही दिवसांपूर्वी पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्यासोबत वाद झालेल्या डॉक्टर निलेश बाणावलीकर यांना देखील परवाना दिला गेल्याची माहिती आमदार वैभव नाईक यांनी या पत्रकार परिषदेत दिली. पहा काय म्हणालेत या गंभीर आरोपाबाबत आमदार वैभव नाईक.
गेल्या दोन वर्षामध्ये सत्ताधारी आणि दोन्ही जिल्हाधिकाऱ्यांनी संगमत आणि भ्रष्टाचार करून शेती संरक्षणाची किंवा आत्मसंरक्षणाची जी लायसन्स आहेत ती आपल्या जिल्ह्यातील लोकांना खरं तर आठशे जे लो शेतकरी आहेत ते वारस हक्कासाठी लायसन्ससाठी परवानगी मागत आहेत, असे अर्ज पण या ठिकाणी आहेत. आणि माझ्या माहितीप्रमाणे चारशे ते पाचशे बंदुका sindhudurg जिल्ह्यातल्या विविध पोलीस स्टेशनमध्ये जमा आहेत की ज्यांची लायसन वारसांचं न झाल्यामुळे त्या बंदुका म्हणजे खरं तर अनेक वर्षाच्या बंदुका आहेत, त्या बंदुका सडत आहेत. असं असताना जिल्हाधिकारी, दोन्ही जिल्हाधिकाऱ्यांनी, या आधीच्या मंजुलक्ष्मींनी आणि या आताच्या जिल्हाधिकाऱ्यांनी गेल्या दोन वर्षामध्ये तीसच लोकांना लायसन्स दिलेली आहेत. पण तीस लोकांतले वीस हे हे वीस हे जे लाभधारक आहेत ते भाजपचे कार्यकर्ते तरी आहेत, शिंदे गटाचे कार्यकर्ते आहेत आणि याच्यापेक्षा जास्त म्हणजे एक तलाठी आहे, तत्कालीन तलाठी आहे गुजर म्हणून, हे तलाठी मंजुलक्ष्मी जिल्हाधिकारी यांची जवळ असल्यामुळे त्यांना एका तलाट्याला लायसन दिले आणि ते राहतात बीडला, आणि अशा तलाट्याला लायसन देण्याचं काम संरक्षणाचं आत्मसंरक्षणाचं मंजुलक्ष्मीने केलं आहे. आणि आताच्या तलाट्यांनी जे ढवळ म्हणून आहेत, आता जे जिल्हाधिकाऱ्यांनी ढवळ म्हणून आहेत, त्या ढवळ ढवळ राहतात मुंबईमध्ये, परंतु त्यांना लायसन इथे दिलंय.
जिल्हाधिकारी.
आणि म्हणजे जिल्ह्यातल्या लोकांना लायसन मिळत नाहीत आणि बाहेर जिल्ह्यातल्या लोकांना लायसन मिळतं, भाजपच्या आणि शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांना लायसन मिळतं आणि आपल्या शेतकऱ्यांना मिळत नाहीत. खरं तर शेतीचं हजारो कोट प्रत्येक शेतकऱ्याचं हजारो रुपयाचं असं कोट्यवधीचं नुकसान या वन्य जनावरांमुळे होत असतं आणि त्यासाठी शेती संरक्षण बंदूक आहे. खरं तर आता शासनाने मध्ये काय म्हणणं होतं की गावात लायसन जास्त होतात, परंतु आमचं काय म्हणणं, ती लायसन जर रिन्यू केली तर गावात लायसन जास्त होणार, कारण तीच लायसन रिन्यू करायची आहे. असं असताना आणि आमच्याकडे कुठली बेकायदेशीर शेती होत नाही, बेकायदेशीर शिकार होत नाही, बेकायदेशीर विषयासाठी हे बंदूक परवाने वापरले जात नाहीत. खरं तर आता लायसन दिलेले परदेशी म्हणून एक रिटायर अधिकाऱ्यांचा मुलगा आहे की त्याला लायसन दिलंय, परंतु तो लायसन वर गुन्हा नोंद झालेला आहे, म्हणजे त्यांनी ते लायसन चुकीच्या पद्धतीने हातात हाताळलंय म्हणून. म्हणजे अधिकाऱ्यांना वेगळा नियम आणि सामान्य शेतकऱ्यांना वेगळा नियम. आणि एक हे ह्यामध्ये पालक दोन्ही म्हणजे या आधीचे पालकमंत्री आणि आताच्या पालकमंत्र्यांचं लक्षण आहे दिसून येत आहे. कारण पालकमंत्रींनी त्या दिवशी आरोप केला होता की असिनेच्या जमिनी प्रकरणामध्ये डॉक्टर बाणावलीकरांचा हात आहे आणि बाणावलीकरांनी सुद्धा त्यांच्या विरोधात स्टेटमेंट दिलं, त्यापेक्षा आम्हाला जायचं नाही, परंतु त्यांनाच लायसन पालकमंत्री असलेल्या जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेली ही वस्तुस्थिती आहे. आणि त्यामुळे खरं तर या विषयात आम्ही आता आंदोलन करणार आहोत की आम्हाला जर त्यांना दिले लायसन त्याबद्दल काय नाही, पण दोन बाहेरच्या जिल्ह्यातल्या लोकांना दिले त्याच्याबद्दल आमचं आंदोलन राहील आणि त्याविरोधात मी मुख्य सचिवांकडे दोन्ही जिल्हाधिकाऱ्यांची तक्रार करणार आहे. आणि त्या संदर्भात मी पंधरा ऑगस्टला, कारण इथल्या सत्ताधाऱ्यांकडनं मुख्यमंत्र्यांकडनं न्याय मिळणार नाही, त्यामुळे मी मुख्य सचिवांकडे तक्रार करणारच आहे आणि माझ्या दृष्टीने कायदेशीर काय करता येईल या दृष्टीने सुद्धा प्रयत्न करणार आहेत. आणि त्याचबरोबर इथले, कारण ते दोन्ही हे आहेत, ही लायसनी पैसे देऊन आर्थिक गैरव्यवहार केला असा माझा आरोप आहे. तुम्ही चौकशी करा, तो आरोप सिद्ध असा माझा आरोप आहे, मी तसं लेखी स्टेटमेंट सुद्धा देईन. आणि त्याचबरोबर इथले इथले जे लोक आहेत, आता हे आठशे लोकांनी खरं तर मी एक नंबर देतोय की त्या नंबरवर त्यांनी अर्ज भरलाय, पोलीस परवान्यासाठी अर्ज केलाय, त्या अर्जावर आपली कॉपी पाठवा आणि लवकरच आम्ही या शेतकऱ्यांना घेऊन जर या शेतकऱ्यांना न्याय मिळाला नाही तर लवकरच आम्ही शेतकऱ्यांवर, शेतकऱ्यांचा कुठल्या पक्षाचा नाही, खरं तर आज आज माझं भाजपच्या किंवा शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांना सुद्धा विनंती आहे की तुमच्या तुमच्या जवळचे तुमच्या गावातले सुद्धा अनेक लोक आहेत की ज्यांना लायसन्स साठी ऍप्लिकेशन करतायत परंतु त्यांना मिळत नाही, पण ह्या ठराविकच लोकांना काय मिळतं ह्याच्यासाठी आपण पण आपल्या मार्फत या लोकांना अर्ज लायसन्स देण्यासाठी प्रयत्न करा आणि नाहीतर आपण सगळ्यांनी मिळून जिल्हाधिकाऱ्यांवर या लायसन ही लायसन मिळत नाहीत आणि पर पर जिल्ह्यातल्या लोकांना लायसन मिळत आहे, व्यापाऱ्यांना जे पैसेवार लोक आहेत, जमिनीचे एजंट आहेत, अशा लोकांना लायसन मिळत आहेत आणि शेतकऱ्यांना मिळत नाहीत, याविरुद्ध आमचा लढा असेल आणि शेतकऱ्यांना घेऊन आम्ही लवकरच त्या ठिकाणी मोर्चा काढणार आहोत. सगळीकडे आहे, त्यामुळे त्यांच्या पाठीशी कोणी आर्थिक देऊ असल्यामुळे ते हे सगळं प्रकरण होतात. आणि ज्यांनी ज्या मंत्र्यांनी जिल्हाधिकाऱ्यांनी आणले आहे आणि चुकीचं काम करण्यासाठीच काही लोकांनी त्यांना आणलेलं आहे आणि त्यामुळे ते चुकीचं काम करतात आणि त्याला ते पांघरून घालतात. माझं काय म्हणणं आहे की आमच्या जिल्ह्यातल्या लोकांना लायसन मिळत नाही, परंतु मुख्यमंत्र्यांच्या जवळच्या असलेल्या माणसांना इथे जिल्ह्यात लायसन मिळत आहे, हा आमचा आरोप आहे. आम त्यांचं आमचं काय म्हणणं आहे की इथल्या लोकांना सुद्धा लायसन द्या ना तुम्ही बंदुकीचे परवाने.
मुख्यमंत्र्यांच्या जवळचा म्हणजे नेमका कोण?
नाही, त्या माहिती आहेत ना, याच्यात नावं आहेत त्याच्या सगळी सांगितलेली आहेत. आता मी तुम्हाला ना हे सांगतो, म्हणजे पाहिजे तर ना, अनिकेत उमेश नेरुरकर हे भाजपचे माजी नगरसेवकांचे आहेत. चिराग शंभू बांदेकर हे भाजपचे रसालचे कार्यकर्ते आहेत, म्हणजे हे आहेत, व्यावसायिक आहेत. नंतर ओशन लिया परदेशी हे एका माजी पोलीस अधिकाऱ्याचा मुलगा आहे. निलेश गुरुनाथ मानवलीकर आपल्याला माहिती आहे की जमिनीच्या व्यवहारात पालकमंत्र्यांनी आरोप केलाय. आनंद सदानंद सावंत हे ओरसचे ह्याचे भाजपचे युवा मोर्चाचे अध्यक्ष होते. संजय तेंडुलकर सुद्धा हे भाजपचे कार्यकर्ते होते. आता संतोष पांडुरंग काताडे पाताडे हे पण व्यावसायिक ह्याचे आहेत. आता प्रदीप ढवळ प्रदीप जनार्दन ढवळ हे माझ्या म्हणण्याप्रमाणे मुख्यमंत्र्यांबरोबर ते शिव शिवशंभू नाटक असतं शिवबा, त्या नाटकामधले आणि हे आहेत, ते राहतात ठाण्याला. स्वप्नील आजगावकर हे शिंदे गटाचे याचे आहेत. आणि हे बा बाकीचे लोक मला माहिती नाहीत, पण आता ही लोक कळतील. आणि आठशे लोकांमध्ये ह्या तीस लोकांना कसं काय दिलं दोन वर्षामध्ये?
साहेब, त्याचबरोबर तुम्ही आता असं म्हणालात की आपण सचिवांकडे तक्रार करतोय, मुख्यमंत्र्यांकडनं न्याय मिळणार नाही, नेमकं काय म्हणायचं आपल्याला?
नाही नाही आता मुख्यमंत्र्यांनीच काही लोकांना समजा लायसन दिली असेल तर कसं न्याय मिळेल आम्हाला? त्यामुळे सचिवाकडे काय त्या अधिकाऱ्यांच्या विरुद्ध आमची तक्रार आहे आणि ते आम्ही करणार आहोत.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow dot com.